आज आपण मस्त मुगाच्या डाळीचा आणि तांदूळ पिठाचा छान जाळीदार खमण ढोकळा बनवणार आहोत. कापसासारखा मऊसूत असा मस्त ढोकळा तयार होतो आणि चवही खूप छान लागते या ढोकळ्याची. अगदी झटपट तयार करणार आहोत, कुकरमध्ये तयार करणार आहोत हा ढोकळा. बघा, अगदी नरम आहे, एकदम सॉफ्ट आहे. कट करताना सुद्धा लगेच ताबडतोब कट होतो. असा छान कापसासारखा मऊसूत ढोकळा तर तुम्हाला पण बनवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, Snehal bagul recipe मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर असा छानसा मऊसूत ढोकळा बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी तुम्हाला एक ढोकळा दाखवते. अगदी छान असा कापसासारखा मऊसूत आहे. जसा आपण विकतचा ढोकळा आणतो तशी चव पण लागते. आणि तशी चव जर पाहिजे असेल तर ढोकळ्याच्या सारणामध्ये प्रीमिक्समध्ये काय काय टाकायचं ते आता आपण पाहणार आहोत. बघा किती छान कापूससारखा मऊसूत असा ढोकळा तयार झालेला आहे. तर सगळ्यात पहिले खमण ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी मुगाची डाळ. आता ही एक वाटी मुगाची डाळ मला सकाळी ढोकळा बनवायचा होता म्हणून मी रात्रीच भिजत घातलेली होती आणि डाळ छान भिजलेली आहे. किंवा तुम्ही दहा वाजता नऊ वाजता जर नाश्ता बनवणार असाल तर सकाळी सहा वाजता भिजत घातली मुगाची डाळ तरी देखील चालेल किंवा रात्री घाला. तर एक वाटी मुगाची डाळ या ठिकाणी छान भिजलेली आहे रात्रभर. सकाळी उठून त्याच्यावरचं पाणी सगळं काढून घ्यायचं आणि ढोकळा बनवताना त्याच्यावरचं पाणी काढून घ्यायचं आणि जी डाळ आहे ती आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेली आहे. आता यामध्ये दहा बारा लसूणच्या पाकळ्या आणि आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. हिरव्या मिरच्या मी थोड्याशा तोडून घेते म्हणजे त्या छान लवकर बारीक होतील. आणि आता अगदी एक चमचा पाणी घालून आपण ही डाळ मिक्सरला थोडीशी जाडसर दळून घेणार आहोत. जाडसर दळून घेऊ. तर या ठिकाणी मिक्सरला थोडीशी जाडसर अशी डाळ दळून घेतली. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तांदूळचं पीठ. ज्या वाटीने आपण मुगाची डाळ घेतली त्या वाटीने आपल्याला दोन वाटी तांदूळचं पीठ घालायचं आहे. आणि जर तांदूळचं पीठ तुमच्याकडे नसेल तर ज्या वेळेला तुम्ही मुगाची डाळ भिजत घालता त्याच वेळेला दोन वाट्या तांदूळ देखील त्यामध्येच भिजत घालायचा. आता एक वाटी पाणी घालून आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. परंतु एक वाटी पाणी खूप कमी पडलं, कोरडं आहे सारण म्हणून मी पुन्हा एक वाटी घातलं. म्हणजे दोन वाट्या तांदूळ पिठासाठी या ठिकाणी मला दोन वाट्या पाणी लागलेलं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता हे मिक्सरला मस्त स्मूथ असं दळून घेतलेलं आहे. स्मूथ म्हणण्यापेक्षा थोडंसं रवेदारच आहे, म्हणजे ढोकळा खाताना छान लागतो. तर आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे ढोकळ्याचं. एका वाटीमध्ये काढून घेऊ. थोडी मोठीच वाटी घ्यायची.
आता हे सगळं सारण वाटीमध्ये काढून घेतल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला गॅसवर कुकर ठेवायचा आहे. कुकरमध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत. तर कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे, थोडं जास्तच पाणी घ्यायचं म्हणजे नंतर कमी पडायला नको, किंवा मग तुम्ही मध्यंतरी थोडं पाणी अजून यामध्ये घालू शकता. आणि एक लिंबूची फोड घातली आहे म्हणजे कुकर जे आहे ते काळं पडणार नाही, स्वच्छच राहील. आता तिकडे पाणी गरम होतं तोपर्यंत आता आपण इकडे ह्या बॅटरमध्ये काही वस्तू घालणार आहोत. तर ह्या ढोकळ्याच्या बॅटरमध्ये छान दोन चमचे साखर घातलेली आहे. नंतर दोन चमचे किंवा चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि लिंबूसत्व घालायचं आहे. आपण या ठिकाणी दहीचा वापर करत नाही आहे, तर या ठिकाणी आपण लिंबूसत्वाचा वापर करणार आहोत. अगदी पाव चमचा लिंबूसत्व घालायचं आहे आणि पाव चमचा हळद घालायची किंवा दोन चिमूटभर हळद घालायची आणि एक पूर्ण इनोचं पाऊच घालायचं आहे. आता इनो घातल्यानंतर त्याच्यावर थोडंसं एक चमचाभर पाणी घालायचं आणि आता हे सगळं साहित्य ढोकळ्याच्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनने व्यवस्थित छान असं फेटवून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिट. आणि ढोकळा ज्या भांड्यामध्ये तुम्ही बनवणार आहात त्या भांड्याला अगोदरच तेल लावून ठेवायचं. तर या ठिकाणी मी त्या भांड्याला तेल लावताना तुम्हाला दाखवलं नाही आहे, परंतु मी ते तेल अगोदरच लावून ठेवलेलं आहे. म्हणजे हे ताबडतोब जे ढोकळ्याचं आपलं बॅटर आहे ते आपण त्या डब्यामध्ये घालू शकतो आणि लगेच कुकरमध्ये ठेवू शकतो. तर बघा मस्त फुलून आलेलं आहे सगळं बॅटर. साखर, मीठ, इनो, हळद हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे बॅटर आपण कुकरच्या भांड्यामध्ये तुम्ही बनवू शकतात. कुकरचा जो डब्बा असतो तो त्याच्यामध्ये, किंवा तुमच्याकडे केकचा डबा असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकतात. आणि जर नसेल तर तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये छान आरामात बनवू शकतात, त्याच्यात पण मस्त होतो ढोकळा. आता सगळं बॅटर जे आहे ते डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हा डबा आपण कुकरमध्ये ठेवणार आहोत. तर पाणी गरम झालेलं आहे, छान उकळायला लागलेलं आहे कुकरमधलं पाणी आणि गरम पाण्यामध्येच आपल्याला हा डबा ठेवायचा आहे. खूप पण पाणी नाही घालायचं, नाही तर मग ते डब्यामध्ये जाईल. नंतर तुम्ही बघून घ्यायचं मध्यंतरी आणि थोडंसं पाणी नंतर तुम्ही घालू शकतात जर कमी पडलं तर. तर आता या ठिकाणी कुकरमध्ये डबा ठेवलेला आहे. कुकरच्या झाकणाची रिंग तशीच ठेवायची, फक्त शिट्टी काढून घ्यायची आणि दोन मिनिट मोठा गॅस ठेवायचा. आता आपण डबा ठेवल्या ठेवल्या दोन मिनिट आपल्याला मोठा गॅस ठेवायचा आहे. दोन मिनिट झाले की मग मीडियम गॅस करायचा आणि मीडियम गॅसवर पंचवीस मिनिट हा ढोकळा आपल्याला फुलवून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे, वाफवून घ्यायचा आहे. आता पंचवीस मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि कुकरची वाफ निघून गेली की मग कुकर उघडून बघायचं आणि आता याच्यामध्ये आपण ना चाकू घालून बघूया. जर बॅटर चाकूला चिपकलं तर तो कच्चा आहे असं समजायचं आणि मग पुन्हा तुम्ही थोडंसं पाच मिनिट ठेवू शकतात. परंतु पंचवीस मिनिटामध्ये या ठिकाणी माझा ढोकळा छान शिजलेला आहे, चाकू क्लीन निघालेला आहे बाहेर, म्हणजेच ढोकळा आपला छान शिजलेला आहे आणि अगदी मस्त झालेला आहे ढोकळा. कुकरमधून तो डबा बाहेर काढलेला आहे, थोडंसं थंड करून घेऊया. आता तडका तयार करायचा आहे आपल्याला. तर तडक्यासाठी तडकाच्या भांड्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. तडतडलेली मोहरी ढोकळ्यावर खूप छान लागते, त्याच्यामुळे कच्ची ठेवायची नाही. छान तडतडली की मग नंतर जिरं घालायचं आणि थोडीशी तीळ घालणार आहे मी, मस्त खमंगपणा येतो याच्यामुळे. आणि आता ना एकच चमचा साखर घालायची आणि कढीपत्त्याची पाने घालूया. खरं तर कढीपत्ता अगोदर घालायला पाहिजे होता, परंतु तो बाजूला राहिल्यामुळे मी साखर घातली आणि मग नंतर कढीपत्ता घातला. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. ढोकळ्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. आता मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेऊ. हे थोडंसं फोडणीचं पाणी तयार करायचं आहे आपल्याला ढोकळ्यावर टाकण्यासाठी. म्हणजे कसं ढोकळा जो आहे ना तो छान मऊसूत होतो आणि घशामध्ये अटकत नाही याच्यामुळे. आता थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, भाजीचा चमचाभरच पाणी घालायचं, खूप पाणी पण नाही घालायचं. भाजीचा चमचाभर पाणी पुरेसं होतं. किंवा तुमचा ढोकळा केवढा आहे त्या प्रमाणामध्ये एक एक चमचा सगळीकडे पाणी बसेल ढोकळ्यावर असं पाणी घालायचं. आता पाणी थोडंसं उकळवून घेतलं. आता तोपर्यंत हात लावण्या इतपत हा डबा गार झालेला आहे. आता ढोकळ्याच्या कडा ज्या आहेत त्या मोकळ्या करून घेऊया चाकूच्या साहाय्याने आणि डिशमध्ये हा ढोकळा काढून घेऊ. लगेच ताबडतोब मस्त निघतो आणि इतका छान तयार झालेला आहे की तुम्ही प्रत्यक्षात बघू शकतात किती मस्त या ठिकाणी दिसतोय आणि एकदम मऊसूत आहे. तर बघा अगदी छान जाळी पण पडलेली आहे आणि मूगडाळीचा असल्यामुळे चवीला पण फार अप्रतिम लागतो. तर या ठिकाणी आपला हा ढोकळा तयार आहे पूर्णतः. आता ह्या ढोकळ्यावर आपण जे फोडणीचं पाणी तयार करून घेतलेलं आहे ते घालणार आहोत. म्हणजे ढोकळा जो आहे तो छान फुलतो अजून आणि घशामध्ये अटकत नाही आणि चवीला पण फार सुंदर लागतो. खूप नाही पाणी घालायचं, जास्त पाणी घातलं ना तर तो असा पाणचट पाणचट होईल, त्याच्यामुळे फक्त एक एकच चमचा सगळीकडे बसेल एवढंच पाणी घालायचं आहे आणि बाकीचं उरू दिलं तरी देखील चालेल, तुम्ही एखाद्या भाजीमध्ये घालू शकता. आता सगळं पा पाणी जितकं बसेल तितकं मी घातलं आणि फोडणी सगळी ढोकळ्यावर घालून घेतलेली आहे आणि छान असा मस्त या ठिकाणी आपला चविष्ट ढोकळा तयार झालेला आहे. सगळी सगळी बाजूंनी मी तुम्हाला सगळीकडे सगळ्या बाजूंनी मी तुम्हाला हा ढोकळा दाखवते. अतिशय जाळी खूप छान पडलेली आहे आणि पुन्हा पुन्हा कुकरमध्ये बघायचं काम पडत नाही. एकदा तुम्ही कुकरमध्ये ठेवलात की पंचवीस मिनिटामध्ये अगदी मस्त असा मऊसूत कापसासारखा ढोकळा बनवून तयार होतो. कट करतानाच तुम्हाला समजेल अतिशय छान मस्त अशी जाळी पडलेली आहे ढोकळ्याला आणि चव देखील खूप ढोकळ्याची मस्त आहे. कट करून घेऊया ढोकळा. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये ढोकळा तुम्ही कट करून घेऊ शकतात. मी या ठिकाणी चौकोनी आकारामध्ये ढोकळा कट करून घेतलेला आहे. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. तर बघा असा मस्त मऊसूत ढोकळा तुम्ही पण नक्की बनवून बघा. अगदी सोपा आहे, कुणालाही जमेल इतका छान झटपट तयार होतो. काही तळलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आवडत असतील तर हिरवी मिरचीसोबत तुम्ही हा ढोकळा सर्व करू शकता. बघा अतिशय छान असा ढोकळा या ठिकाणी तयार आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.